नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन येत्या 8 ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचेच नाव देण्यात येणार असल्याचे आमदार महेश बालदी यांनी एका वृत्तवाहिनीत दिलेल्या मुलाखतीत स्पष्ट केले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली होती. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की, केंद्र सरकारनेही दिबा पाटील यांचेच नाव देण्याला सकारात्मकता दर्शवली असून नाव देण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि ती लवकरच पूर्ण होईल, असे आमदार महेश बालदी यांनी सांगितले. दिबा पाटील यांच्या व्यतिरिक्त दुसरे कोणतेही नाव नाही, असा ठाम विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आंदोलनादरम्यान आमच्यावर अनेक केसेस दाखल झाल्या, तर त्या काळात आम्ही आमचे सहकारी गमावले आहेत, असेही आमदार महेश बालदी यांनी नमूद केले. जेव्हा आम्ही 5 वर्षे आंदोलन करत होतो, तेव्हा हे लोक कुठे होते, असा प्रश्न उपस्थित करत खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्यावर टीका केली.
8 ऑक्टोबरला सन्माननीय देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उड्डयन मंत्री रेड्डी साहेब आणि आपल्या राज्याचे मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीमध्ये 8 तारखेला उद्घाटन पार पडणार. तेव्हा राज्याचे प्रमुख आत्ता गेल्या आठवड्यामध्ये सन्माननीय प्रधानमंत्र्यांना भेटून आले. त्या ठिकाणी दिल्लीत त्यांनी सांगितलं की नाव दिबा पाटलांचंच देणार आहे. या राज्याच्या शीर्ष नेतृत्वाने सांगितलं आहे, दिल्लीशी त्यांची चर्चा झालेली आहे. त्याच्यामुळे आणि देवेंद्रजींनी हे स्पष्ट केलं आहे की त्याला प्रक्रिया चालू आहे आणि ती प्रक्रिया संपेल, कधी संपेल ते तेच सांगतील आणि ते लवकरच आता पाहणी करताही एकदा नवी मुंबई विमानतळाला येणार आहेत 8 तारखेच्या अगोदर. एक आणि दुसरं, आता जे नको ते येत आहेत, ते म्हणतायत की आम्ही उद्घाटन होऊन देणार नाही, अमुक नाही. आजही रामशेठ, आमचे नेते सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांनी मुंबईत प्रेस घेऊन सांगितलं, हे नको ते लोक आता येत आहेत. जे आंदोलनात आम्ही 5 वर्ष आंदोलन केलं, कधी नव्हते. आमच्या सर्व माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांवर आजही 3-3 केसेस त्या आंदोलनाच्या आहेत. कोविडमध्ये माझे अनेक सहकारी त्या आंदोलनामध्ये आल्यामुळे त्यांना कोविड झाला, 1-2 जण दगावले. माझा विभागाचा प्रमुख मेघनाथ म्हात्रेंनी त्या ठिकाणी त्यांचं प्राण गेले. त्याच्यामुळे हे अशी सॅक्रिफाईस हे भारतीय जनता पक्ष आणि 27 गाव कमिटी असेल, आंतरराष्ट्रीय विमानतळाची दिबा पाटलांच्या नावाची जी संघर्ष समिती आहे त्या सर्वांनी केलं आहे. हे कधी नव्हते. आता यांना रॅली दिसते कारण नाव देणारच आहे. यांचं नाही केंद्रात सरकार आहे ना राज्यात आहे, त्याच्यामुळे आपण कुठेतरी फ्लॅशमध्ये येतो. हे भिवंडीत आणि इथे काय करणार आहे ते आंदोलन? या इथले सर्व स्थानिकांना पूर्ण विश्वास आहे, भारतीय जनता पक्षावर विश्वास आहे, देवेंद्रजींवर आहे, पंतप्रधानांवर आहे, आमच्या प्रदेश अध्यक्ष चव्हाण साहेबांवर आहे. त्याच्यामुळे आम्हाला कुठेही संदेह नाही, नाव दिबा पाटलांचं लागणार आहे. आता ती प्रक्रिया कधी संपते, कारण हे सॉफ्ट लॉन्चिंग आहे, म्हणजे उद्घाटन आहे, अजून टेक ऑफला 45 दिवस आहेत. त्याच्यामुळे मला खात्री आहे की जो शब्द मुख्यमंत्र्यांनी दिला आहे, प्रधानमंत्र्यांनी दिला आहे, तो पूर्ण होईल.